शिक्षक विद्यार्थ्याच्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आपल्या शाळेत कुणी शिस्तप्रिय तर कुणी कठोर तर कुणी हास्य विनोदानं आपलेसे करणारे शिक्षक असतात. माढाच्या रोपळे गावातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील शिक्षक श्रीकांत काशीद व शुभांगी गवळी या शिक्षक दाम्पत्याची बदली झाल्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांच्या जीवाची झालेली घालमेल समोर आली आहे. शिक्षक दाम्पत्याची बदली झाल्यानं विद्यार्थी अक्षरशः ढसाढसा रडले. अनेक वर्षापासून ज्ञानार्जन करण्याचं काम करणारे शिक्षक दाम्पत्याच्या बदलीमुळं विद्यार्थ्यांनी अश्रूंना वाट मोकळी करून दिली. मागील सात वर्षापासून मुलांचं भविष्य घडवणारे श्रीकांत काशीद व शुभांगी गवळी हे दोघे दाम्पत्याची बदली झाल्यानं त्यांना शाळेचा निरोप घ्यावा लागला. दोघांनी विद्यार्थ्यांना फक्त अभ्यासच नव्हे तर आत्मविश्वास आणि जीवनाची दिशा दाखवल्यानं त्यांच्याशी विद्यार्थ्यांचा जीव जडला होता. मात्र शाळा सोडत असताना विद्यार्थ्यांनी पाय धरून तर कुणी गळ्यात पडून रडत असल्याचं पाहायला मिळालं. रोपळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील या प्रसंगानं एक गोष्ट नक्की सांगून दिली की शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं नातं फक्त वर्गखोलीपुरतं मर्यादित नसतं, तर आयुष्यभरासाठी हृदयात कोरलं जातं. या प्रसंगाचा भावस्पर्शी व्हिडिओ देखील समोर आलाय. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.
आपण आज पाहतो की मॅडमची सरांची बदली होणार आहे. हळूहळू गाडेकर सर सुद्धा रिटायर होणार आहेत. हा क्षण पण आपल्याला गाडेकर सरांसंग सुद्धा नियमित घालवायचा आहे. आता आपण सर मॅडम चाललेत, त्यांचं असं कोणतंच कार्य नाही की ज्याला आपण म्हणू शकतो की हे कार्य चांगलं नाही, हे त्यांचा निर्णय चुकीचा आहे, असं आपण कुठल्याच याला बोलू शकत नाही. कारण की मॅडमचे आणि सरांचे इतके कर्तृत्व आहेत ना ह्या शाळेत, किंवा ह्यांनी जी केलेली कीर्ती आहे ना एकदम, म्हणजे ह्या शाळेत मी जेव्हा माझा भाऊ इथं होता त्यावेळेस मी सुद्धा एखाद्या वेळेस यायची ह्या शाळेत, आणि मग मी पाहिलं होतं ह्या शाळेला असं शाळा म्हणजे म्हणण्यातच आलं होतं. मला वाटत सुद्धा नव्हतं की ती शाळा ही शाळा आता आहे. मग ती शाळेपासून ह्या शाळेत बदल असा झाला असं मला कधीच वाटलं नव्हतं. कारण की ती इथं म्हणजे तिथं पाहताना इथं सगळीकडे गवत असायचं, तिथं सगळीकडे गवत असायचं, पण ह्या शाळेला एक छान अशी सुंदर असं मंदिर ज्यांनी केलं ते आपले सर आणि मॅडम आणि गाडेकर सरांचा सुद्धा तेवढाच वाटा आहे, दोघांचाही तेवढंच काम. तिघांनी हे अक्षरशः एकदम छान केलं, विद्यार्थ्यांना छान घडवलं, छान प्रशिक्षण केलं. मी पाहिलं आता ते नंदिकेश्वर शाळेमध्ये येताना वडाची वाडीचे येतात, बेडगे वस्तीचे येतात, सर्व विद्यार्थी येतात. आता बेडगे वस्ती, वाडाची वाडी म्हणजे बेडगे वस्तीचे आहेत बऱ्यापैकी, पण भोकरदरवाडी आपण पाहिलं तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अजून इंग्लिश वाचा येत नाही, नववी दहावीला जरी गेलेले असले तरी. पण ह्या शाळेतला असं एक विद्यार्थी नाही ज्याला इंग्लिश वाचा येत नाही, ज्याला कोणता सब्जेक्टच येत नाही, असा एक सुद्धा विद्यार्थी नाही ह्या शाळेतून गेलेला. अद्याप पाचवीला जरी गेला असला तरी पण चालतंय, कारण की ते एक तर भारी शिक्षण असतं. आणि हे एक शिक्षक नव्हतं, तिन्ही बी शिक्षण एका संघटनेनं करतात. ह्या शिक्षकांनी इतकं छान केलेलं आहे, म्हणजे कोणत्या शब्दात व्यक्त करू हे सुद्धा कळत नाही, असं त्यांनी त्यांची कीर्ती आहे इथं. आणि असं सुद्धा वाटत नव्हतं की मला ह्यांची कधी बदली होईल, असं वाटतच नव्हतं. पण आज तो क्षण आलाच.
मला अंदाजही नव्हता. आणि हळूहळू गाडेकर सर जाणार, सगळी शिक्षक जाणार, ह्या शाळेशी आमचा थोडा थोडा हळूहळू संपर्क तुटणार. जेव्हा सर आणि मॅडम आणि गाडेकर सर होते ना, त्यावेळेस इतकं वाटायचं ना, इतकं भारी वाटायचं ना, नादच खुळा. आणि जेव्हा मी- आम्ही इथं होतो, आमची बॅच असेल किंवा तेव्हा आम्ही डान्स करणं ही आमच्याकडं असायचंच हो. काही फळा रंगवणं, फळा, हा फळा दिसतोय ना, हा फळ्यावर सगळं करणं हे आमच्याकडं असायचं. एखाद्या वेळेस आमच्या जी मनात येईल ना, असं कोणतंच नव्हतं की जे आम्हाला येत नव्हतं ना आम्हाला सरांनी शिकवलं नाही. सरांनी हर एक कार्य शिकवलं, सगळं शिकवलं. आणि मी जेव्हा आधी ह्याच्या आधी एकदा शाळेत होते, मी संजय मामा शाळेत, तिथून इथं आले, तेव्हा येताना मला साधं एबीसीडी सुद्धा येत नव्हती माझ्या, मला माहिती, मी सगळ्यांना सांगते. आणि मॅडमनी, सरांनी, गाडेकर सर असतील, तिघांनी एबीसीडी पासून माझं सगळं घेतलं. आणि एक म्हणजे गाडेकर सरांनी सगळ्यांना धैर्याचं काम दिलं. माझ्यापाशी मला माहित होते, माझ्याकडे डान्स कला असेल, माझ्याकडे वक्तृत्व कला असेल, माझ्या जेवढ्या जेवढ्या कला आहेत ना तेवढं सगळं पुढं आणून देणं म्हणजे ह्या दोघांचं कार्य, ह्या तिघांचं सुद्धा कार्य होतं. आणि आज वाटलं नव्हतं की सरांची बदली होईल, मॅडमची बदली होईल आणि गाडेकर सर सुद्धा अजून दोन वर्षानंतर रिटर्न होणार अशी मला परी म्हणाली होती. आणि सर जाणार आहे तर मॅडम जाणार आहे तर खूप वाईट वाटतंय, कारण की आता तुम्ही आहात ना बसलेल्या बारक्या लेकरांना, तुम्हाला सुद्धा वाटणार, तुम्ही सुद्धा हळूहळू रडणार, तुम्हाला सुद्धा, तुम्ही लय भाग्यवान. आम्ही, मला वाटतं आम्ही ज्या जे गेलेत ना तिकडे ते खूप भाग्यवान होतो. आम्ही सर मॅडम हे सगळ्यांच्या हाताखालून गेलो होतो म्हणून. पण आता मला वाटत नाही की इथं पुढची जी बॅच येईल ती अशी यांच्या हातून शिकल. आता नाही शिकणार, आता नियतच आहे आणि नियमच आहे की त्या नियमाच्या पुढे कोणी झुकू शकत नाही. आणि जरी झाला सर प्रयत्न तरी नव्वद टक्के करा. खूप वाईट वाटत. धन्यवाद.